नमस्कार, पुन्हा एकदा आपण दशांश अपूर्णांक व त्यावरील मूलभूत क्रिया या घटकातील भागाकार प्रामुख्याने कसा सोडवावा ते जाणून घेण्यासाठी एक प्रश्न पद्धती या ठिकाणी बघणार आहोत. प्रश्न आहे, जर 12,276 भागिला 1.55 बरोबर 7,920 तर 1227.6 भागिला 7,920 ची किंमत किती? माहितीच्या आधारे जर आपण बघितलं बघा इथे, तर या दोघांचा भागाकार, ही संख्या आणि ही संख्या आहे, फक्त इथे दशांश चिन्ह दिलेलं आहे या ठिकाणी. या दोघांचा भागाकार केला असता निश्चितच हीच संख्या त्याचं उत्तर येईल, यात आपल्याला तीळ मात्र शंका नाही, पण दशांश चिन्हाचं स्थान बदलेल. आता ते करत असताना जर आपण हे स्वरूप बघितलं पहा की 1227.6 भागिला 7,920, तर तुमच्या एक लक्षात येतं ही चार अंकी पूर्ण संख्या आहे आणि ही चार अंकी पूर्ण संख्या आहे, ही लहान आहे, लहान संख्येला मोठ्या संख्येने भाग जात नाही. आणि म्हणून मग आता आपण काय करणार बघा, या प्रश्नाला सोडवण्याची थोडीशी एक वेगळी पद्धत आहे, ती लक्षात घेणं गरजेचं आहे. 1227.6 ला आपण या पद्धतीनेही लिहू शकतो. 1227.6 ला आपण 12,276 छेद 10 म्हणजेच 1227.6 हे आपण समजून बघितलेलं आहे. भागीला म्हटलेला, भागीला किती 7,920. आपल्याला माहित आहे जेव्हा आपण दशांश अपूर्णांकाचा भागाकार करतो तेव्हा तो भागाकार न करता काय करतो, म्हणजे ह्या अपूर्णांक संख्या आहे त्याचा भागाकार करताना काय करतो ते आपण या ठिकाणी बघूया की 12,276 भागीला 10 याला गुणाकार करावा लागेल आपल्याला, भागाकाराच्या ऐवजी गुणाकार, आणि हा जो अपूर्णांक आहे या अपूर्णांकाचा काय करावा लागेल आपल्याला, व्यस्त प्रमाण घ्यावं लागेल. तर त्याचं व्यस्त प्रमाण होईल 1/7920. बघा हे लक्षात आलं असेल सगळ्यांच्या. याचा छेद आपण एक गृहीत धरतो, व्यस्त प्रमाण म्हणजे आता 1/7920 होईल. आता यावरून तुमच्या एक लक्षात येईल पहा वरील माहितीप्रमाणे की 12,276 ला 7,920 ने भागले असता आता भागाकार किती येईल 1.55, म्हणजेच 12,276 आणि 7,920. पहा हे इथे लिहून घेऊ आपण, 12,276 भागीला 7,920 बरोबर 1.5 होता. पहा याला आपण सरळ करण्यासाठी, कारण एवढ्या मोठ्या संख्येला 5 अंकी संख्येला 4 अंकी संख्येने भाग देण्यापेक्षा दिलेल्या माहितीच्या आधारे आपण किंमत ठरवली आणि ती काढली. मग आता पहा इथे या दोघांची किंमत काय होईल, हे याला भागाकाराच्या रूपात आहे, तर याची किंमत झाली की 1.55 भागीला 10.
आता आपल्याला याचा भाग द्यायचा आहे. 1.55 भागेला इथे काय म्हटलं आपण 10. आता 1.55 म्हणजेच किती, तर पुन्हा इथे आपण पाहूया की 1.55 म्हणजेच 155 भागीला 10 छेद 100. हे वरच्या प्रमाणेच पहा, इथे हे 12,276 छेद 10 म्हणजेच 1227 छेद दशांश चिन्ह 6. तसंच 1.55 म्हणजेच 155 छेद 100. इथे आता भागाकार करायचा आम्हाला 10 नाही, तर तिथे आपल्याला गुणाकार करावा लागेल आणि 10चं व्यस्त प्रमाण घ्यावं लागेल. असं केलं असता काय येतं पाय उत्तर, 155 गुणिला 1 आणि 100 गुणिला 10. 155 गुणिला 1 होतात 155 आणि 100 गुणिला 10 होतील 1000. आता आपल्याला पर्यायामध्ये हे उत्तर दिलेलं नसल्यामुळे दिलेला जो अपूर्णांक आहे त्याला दशांश अपूर्णांकात रूपांतर करावं लागेल. दशांश अपूर्णांकात रूपांतर करताना आपण काय बघतो की 1 वर किती शून्य आहे, 3 शून्य, म्हणून जी संख्या आहे वर अंशामध्ये त्या संख्येचे 3 अंक सोडून 1, 2 आणि 3 सोडून इथे दशांश चिन्ह द्यावं लागेल आणि उत्तर येईल 0.0155. म्हणजेच 1227.6 भागीला 7920 बरोबर 0.0155 होतात. ही एवढी मोठी प्रक्रिया आपल्याला सरळ करता आली ती दिलेल्या माहितीच्या आधारे. जर अशा पद्धतीचं गणित असेल की जर असं दिलं आहे आणि तर काढायचं आहे, जर तर वर आधारित प्रश्न असेल तर आपण याही पद्धतीने सोडवू शकतो. हे प्रामुख्याने कुठे करायचं बघा, जेव्हा इथे बघा छेदामध्ये तुम्हाला अपूर्ण संख्या दिसली नाही, पूर्ण संख्या होती, अंशापेक्षा छेद मोठा होता, त्यावेळेला तुम्हाला या माहितीचा आधार घेता येतो का हे प्रथमतः पडताळून पाहणं गरजेचं आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला.